नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण पंधरा वित्त आयोगातील कामे कशी केली जातात याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी पंधरा वित्त आयोगातून ग्रामपंचायतींना मोठ्या प्रमाणात विकासासाठी निधी प्राप्त होत आहे. तसेच हा निधी बंदित व अबंधित स्वरूपाचा आहे. ग्रामीण भागाचा विकास होण्यासाठी अबंधित निधी वापरला जातो, तर बंदित निधी हा स्वच्छता, हागणदारी मुक्ती, पेयजल योजना यासाठी वापरला जातो. सदर निधीमधून विविध विकास कामे करता येतील. त्यापैकी आपण या ठिकाणी ग्रामपंचायत समोरील सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता हे काम घेऊया. आता आपल्याला माहितीच आहे, आपला गाव आपला विकास या योजनेअंतर्गत ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेच्या मान्यतेने पाच वर्षाचा विकास आराखडा तयार करण्यात येतो व त्या आराखड्याप्रमाणेच ग्रामपंचायतीला कामे करणे बंधनकारक आहे. त्यामध्ये जर सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम घेतले असेल तरच आपल्याला सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम करता येईल. आता आपण या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम प्लॅन प्लसवरती नोंदविले असल्यामुळे आपण वरील काम करत आहोत. सर्वप्रथम आपल्याला ग्रामसभेमध्ये सदर काम करण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेची मान्यता घ्यावी लागेल व सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा कामाचे इस्टिमेट करण्यासाठी प्लॅन प्लसमधील असणारे काम याची एक झेरॉक्स प्रत काढून बांधकाम विभागात असणारे उपअभियंता यांच्याकडे इस्टिमेट बनवण्यासाठी पत्र द्यावे लागेल. पत्राप्रमाणे बांधकाम विभागातील शाखा अभियंता हे सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे इस्टिमेट तयार करतील व तांत्रिक मान्यता देऊन काम सुरू करण्याचे आदेश ग्रामपंचायतीला देतील. तसेच काम सुरू करण्याअगोदर सिमेंट, खडी, वाळू यांचे टेस्ट रिपोर्ट करण्यास सांगतील. ग्रामपंचायत सांगितल्याप्रमाणे खडी, वाळू, सिमेंटचे टेस्ट रिपोर्ट करतील व काम सुरू करतील. काम सुरू झाल्यावर शाखा अभियंता हे सदर कामावर इस्टिमेटप्रमाणे काम होते का नाही हे तपासतील, तसेच या कामावर लक्ष ठेवतील.
काम पूर्ण झाल्यावर grampanchayat रेखांश व अक्षांश प्रमाणे जिओ टॅगिंगप्रमाणे सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम पूर्ण झाल्याचे फोटो अपलोड करतील व कामाचे फलक लावतील. शाखा अभियंता हे कामाचे मोजमाप घेतील व एम बी सी सी तयार करतील व मुख्य कार्यकारी अभियंता यांच्याकडे एम बी व सी सी तपासणीसाठी पाठवतील. कार्यकारी अभियंता हे एम बी सी सी तपासतील व सही करून सदर एम बी सी सी गटविकास अधिकारी यांच्याकडे बिल अदा करण्यासाठी परवानगीसाठी पाठवतील. गटविकास अधिकारी हे एम बी सी सी तपासतील व सही करतील व बिल अदा करण्यास परवानगी देतील. त्याप्रमाणे कामाचे बिल अदा करण्यासाठी पी एफ एम एसद्वारे परवानगी देतील. त्याप्रमाणे सरपंच व ग्रामसेवक त्यांच्या डी एस सीने पी एफ एम एसद्वारे खडी, वाळू, सिमेंट व मजुरी यांचे बिल त्यांच्या बँकेतील खात्यात जमा करतील. अशाप्रमाणे पंधरा वित्त आयोगातील कामे केली जातात. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.